Loknirbhid digital स्वागत आहे. आज वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणासंदर्भात सभा झाली. त्याच ठिकाणी अजून मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. शेठ, आरक्षणाच्या संदर्भात आज अ, सरकारशी बोलणं झालेलं आहे, त्याचं तुम्हाला उद्या या संदर्भात निर्णय जाहीर होणार आहे. काय मत आहे आपलं?
निर्णय तर जाहीर सरकारला करावाच लागणार आहे. आता एक मराठा राहिलेला नाही, करोडो मराठे राहिलेले झालेले आहेत आता. त्यामुळं सरकारला ह्याचं उत्तर देणंच आहे आणि ते मराठ्याच्या बाजूने देणं आहे. एक ज्योत अण्णासाहेब स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी लावली होती आणि तिचा आता रोपट्याचं रोपट्याचं हे वटवृक्षात निर्माण केलेलं आहे मनोजदादा जरांगे पाटलांनी. आम्ही सर्व जनता, सर्व मराठा समाज एकमुखाने त्यांच्या मागे एकवटलेला आहे आणि अखेरच्या श्वासापर्यंत त्यांच्याबरोबर आम्ही राहणार आहोत. मराठा आरक्षणाची जी हेंडसाळ आजपर्यंत झाली होती ती पूर्ण केल्याशिवाय जरांगे दादाही गप्प बसणार नाहीत आणि आम्ही त्याशिवाय श्वास सोडणार नाहीये.
आपण काय सोडणार असं म्हणणं आहे. या संदर्भात आज त्यांच्याशी
बोला बोला, काय पाहिजे?
आता या संदर्भात आज म- म- बैठक झालेली आहे, या संदर्भात काय आपलं म्हणणं आहे?
आम्ही सगळे मराठा म्हणजे A P M C fruit market असेल, भाजी मार्केट असेल, सगळ्या मार्केटमध्ये कांदा बटाटा मार्केट मार्केटमधील सगळ्या व्यापाऱ्यांनी आमच्या सगळ्या मराठ्यांची इतकी चांगली सोय केली होती रात्री की ते सर्व समाधानी आहेत. पर म्हणजे आमच्या महाराष्ट्रातून आलेले सगळे आमचे मराठा बांधव. आणि मी शासनाला सांगू इच्छितो, गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष आमच्या मराठ्यांची इतकी हेंडसाळ केलेली आहे की दीडशे पावणे दोनशे मराठा आमदार निवडून येतात, अठ्ठावीस तीस खासदार निवडून येतात, परंतु त्यांनी आत्तापर्यंत एकासुद्धा खासदारांनी किंवा एकासुद्धा आमदारांनी मराठ्यांचा विचार केला नव्हता. आज जरांगे दादाच्या माध्यमातून त्यांना मराठ्यांविषयी विचार करायची वेळ आत्ता आलेली आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून कुठलाही मराठा बांधव नवी मुंबई काय मुंबई सोडणार नाही. जर त्यांनी उद्या बारा वाजेपर्यंत निर्णय दिला नाही तर आम्ही आझाद मैदानामध्ये जाऊन जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तिथे थांबणार आहोत.
मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात महाराष्ट्रातून पहिलं बलिदान आणि अण्णासाहेब पाटलांनी दिलेलं आहे. ज- बा बोलायचं आहे का?
जळगाववरून आलेली आहे लेख, ही लेख
जळगावहून आलेली मराठा आरक्षणासाठी जळगावहून आलेली जिजाऊंची लेक आहे.
मराठा.
एक मराठा लाख मराठा. एक
यांना घ्या.
आज अ, जरांगे साहेबांना सरकारने या बहुसंख्येने राज्यातून मराठा समाज आल्यामुळं त्यांनी आज झुकले म्हणलं तरी हरकत नाही. त्यांनी आज तोंडी काही जी आर मार्फत त्यांनी डिक्लेअर केलं आहे, परंतु अधिकृत जी आर जो सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत जो शिल्लक आहे किंवा त्यांनी अजून जी आर डिक्लेअर केला नाही, तो उद्या बारापर्यंत जर दिला नाही तर मनोजदादा जरांगे साहेब जे सांगतील त्या पद्धतीने आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि आम्ही आत्ता फक्त आमच्या प्रत्येक कुटुंबाला एक एक सदस्य इथं आला आहे.
आमच्या कुटुंबामध्ये दहा दहा बारा बारा सदस्य आमचे गावी आहेत. ते सर्व राज्यातील सद सदस्य अख्खे राज्य आणि महाराष्ट्र सगळा अख्खा रस्त्यावर उतरू जर आरक्षण उद्या नाही दिलं तर. त्यामुळं आम्ही आज सरकारला अल्टिमेट शेवटचा देतोय. जरांगे साहेबांना दिलेला शब्द त्यांनी आज पाळून उद्या बारापर्यंत त्यांनी सर्व आदेश पारित करावेत, एवढंच मी सांगतो आणि थांबतो.
सत्तावन्न लाख नोंदी निघाल्या. सरकार सरकारने आपल्याला जरांगे पाटलांना सांगितले की सर सत्तावन्न लाख नोंदी निघालेल्या आहेत, त्याचा जी आर आज आज संध्याकाळपर्यंत होणार का?
पहिला जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की.
आम्ही आम्ही धाराशिवून
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
जोरात बोल बेटा. एक मराठा.
आम्ही धारा धाराशिवून आलेलो आहेत. आम्ही दहा ते बारा जण आम्ही एक गाडीमध्ये आलेलो आहेत आणि आम्ही असा निश्चय करून आलेलो आहे, आम्ही आरक्षण घेऊनच वापस जाणार आहे. आम्ही घरी सांगून आलो आहे, आम्ही येऊ वागत नाही येऊ, आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही आरक्षणच घेऊन आलो. आम्ही सर्वजण धाराशिवून आलो आणि
मेलो तरी चालेल पण आरक्षण घेऊनच जाणार.
आरक्षणाची वात आता पेटलेली आहे, तिचा वनवा झालेला आहे आणि हा वनवा कधी शांत होईल? ज्या वेळेला मराठ्यांना आरक्षण मिळेल त्याच वेळेला.
हा वनवा हा वनवा आरक्षणाला मिळेल तेव्हाच विजेल असं या इथल्या नवी मुंबईकरांचं म्हणणं आहे. Loknirbhidसाठी ज्ञानदेव सुतारसह महेंद्र माने.